असं म्हणतात, जेव्हा पृथ्वीवर अधर्म वाढतो, जेव्हा माणूस निराश होतो, तेव्हा परमेश्वर स्वतः कोणत्या ना कोणत्या रूपात अवतरतो. आणि मित्रांनो, विदर्भाच्या एका छोट्याशा गावात शेगाव अठराव्या एकोणीसाव्या शतकाच्या संधिकालात असाच एक अवधूत अवतरला. ना गाव, ना नाव, ना जात, ना कुळ, पण ज्याच्या एका नजरेने पाप धुवून जातं, ज्याच्या मौनाने जीव शांत होतो, असे ते श्री गजानन महाराज. आज आपण जाणून घेणार आहोत आठ फेब्रुवारी श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन. हा दिवस साधा नाही, हा काळालाही वाकवणारा दिवस आहे. शेगाव एक सामान्य गाव ते दिव्यतीर्थ. अठराव्या शतकात शेगाव हे बुलढाणा जिल्ह्यातील एक साधं शांत ग्रामीण गाव. ना मोठी बाजारपेठ, ना राजवाडे, ना प्रसिद्धी, पण या मातीत होती तपश्चर्येची ऊर्जा. लोक सांगतात, शेगावच्या वाऱ्यातही काहीतरी गूढ होतं. आणि अशाच काळात एक दिवस प्रकट होण्याचा तो दिव्य क्षण. आठ फेब्रुवारी, माघ महिन्यातील कृष्ण पक्ष, सकाळची वेळ. शेगावच्या काठावर असलेल्या नदीच्या काठी एक विचित्र दृश्य दिसलं. एक देह, अंगावर फाटके कपडे, चेहऱ्यावर विलक्षण तेज, डोळ्यात खोल शांती. कोणी विचारलं, तू कोण आहेस? उत्तर मौन. कोणी म्हणलं, हे वेडं आहे. पण काही संवेदनशील आत्म्यांना जाणवलं, हा सामान्य माणूस नाही. दास गणू महाराज लिहितात, स्रोत श्री गजानन विजय. अवधूतासी ना देहाची चिंता, ना भूक ना तहान, तो ब्रह्मरूपची जाणावा.
गजानन महाराज कधी स्मशानात बसत, कधी कचरा उचलत, कधी अपमान सहन करत, पण कधीही अहंकार नाही. हेच लक्षण असतं सिद्ध पुरुषांचं. शेगावचे लोक त्यांची परीक्षा घेत. कोणी दगड मारले, कोणी हसले, कोणी शिव्या दिल्या. महाराज मात्र हसत राहिले, कारण ते लोकांची नव्हे, त्यांच्या कर्मांची वाट पाहत होतं. आठ फेब्रुवारी का इतका महत्त्वाचा? हा दिवस केवळ जन्मदिवस नाही, हा दिवस म्हणजे अविद्येवर ज्ञानाचा विजय. हा दिवस म्हणजे माणसाला माणूस बनवणारी कृपा. हा दिवस म्हणजे मी आहे ही परमेश्वराची जाणीव. अनेक साधक म्हणतात, आठ फेब्रुवारीला गजानन महाराजांची कृपा वेगाने फलित होते. पहिल्या भक्तांची ओळख. शेगावमध्ये काही असे लोक होते ज्यांनी महाराजांना ओळखलं. त्यात प्रमुख नाव दास गणू महाराज. त्यांनीच पुढे ही अमृतमय चरित्रकथा आपल्यापर्यंत पोहोचवली. मित्रांनो, आज आपण जे काही आहोत, ज्या अडचणींमध्ये आहोत, कधी वाटतं का कोणीतरी आपल्याला समजावून घ्यावं? गजानन महाराज आजही तिथेच आहेत, फक्त डोळे उघडे असायला हवेत. पण प्रश्न असा आहे, महाराजांनी चमत्कार कधी केले? त्यांनी लोकांचे जीवन कसं बदललं? दास गणू महाराजांचा अनुभव काय होता? हे सगळं पुढे ऐकूयात. जर तुम्ही खरे गजानन भक्त असाल तर कॉमेंटमध्ये लिहा श्री गजानन महाराज की जय आणि भक्ती सुगंधला सबस्क्राईब करा, कारण पुढचा भाग तुमचं मन हलवून टाकेल. मित्रांनो, आजकाल कथा खूप आहेत, पण प्रमाण फार कमी. श्री गजानन विजय हा ग्रंथ कल्पनेतून नाही तर प्रत्यक्ष अनुभवातून लिहिला आहे. लेखक संत दास गणू महाराज, काळ एकोणीसशे पाच ते एकोणीसशे नऊ, स्थळ शेगाव व परिसर.
दासगणू महाराज स्वतः म्हणतात, मी जे पाहिले भोगिले तेच या ग्रंथात मांडिले. गजानन विजय प्रस्तावना. म्हणूनच हा ग्रंथ श्री गजानन महाराजांचा अधिकृत जीवन ग्रंथ मानला जातो. महाराजांचे वर्तन समाजाला धक्का देणारे पण आत्म्याला जागवणारे आहे. गजानन विजय अध्याय दोन मध्ये एक विलक्षण वर्णन येतं. महाराज कधी उष्ट अन्न खात, कधी स्मशानात झोपत, कधी अपमान सहन करत. लोक म्हणत हा वेडाच आहे. पण दासगणू महाराज लिहितात, वेडेपणाच्या आड दडले होते ब्रह्मज्ञान. अध्याय दोन ओवी भावार्थ. महाराज समाजाची चाचणी घेत होते. जो बाह्य रूपावर गेला तो चुकला, जो श्रद्धेने पाहिला तो तारला गेला. पहिला मोठा चमत्कार, पण कुठलाही गाजावाजा नाही. गजानन विजय अध्याय पाचवा. एक गरीब ब्राह्मण दारिद्र्याने हैराण, त्याच्या घरात ना अन्न ना धान्य. महाराजांनी फक्त एवढंच केलं, त्याच्या अंगणात एक दगड ठेवला आणि म्हणाले, हा हलवू नकोस. काही दिवसात त्या दगडाखाली धान्याची पिशवी सापडली. महाराजांनी काय सांगितलं? मी काही केलं नाही, तुझ्या श्रद्धेने केलं. अध्याय पाचवा. हेच महाराजांचे तत्वज्ञान. अध्याय सात मध्ये एक प्रसंग येतो. काही लोकांनी महाराजांना सार्वजनिक ठिकाणी अपमानित केलं. शिवीगाळ, हसणं, दगडफेक. महाराज शांत. दासगणू महाराज लिहितात, जो सहन करतो तोच खरा समर्थ. आणि काही दिवसातच त्या लोकांवर स्वतःच्या कर्माचा परिणाम झाला. महाराज शाप देत नसत, पण कर्माला थांबवीतही नसत. दासगणू महाराजांचा वैयक्तिक अनुभव खूप महत्त्वाचा. हा प्रसंग गजानन विजय अध्याय दहावा. दासगणू महाराज स्वतः काही शंका घेऊन महाराजांकडे गेले. मनात प्रश्न, हे खरे संत आहेत का? महाराजांनी काहीही न विचारता त्यांच्या मनातले प्रश्न जोरात बोलून दाखवले. दासगणू महाराज थरथरले आणि लगेच त्यांच्या चरणी पडले. ते लिहितात, मनोगत जाणिले तेव्हाच गुरु मानिले. हा प्रसंग सिद्ध करतो महाराज अंतर्यामी होते.
लोक महाराजांकडे धन, नोकरी, संसारासाठी जात. महाराज देतही, पण अटीवर. सुख देईन पण आसक्ती नाही. अध्याय बारावा भावार्थ म्हणजे सुख घ्या पण त्यात अडकू नका, हीच खरी भक्ती. महाराजांचे मौन सर्वात मोठा उपदेश. गजानन विजयमध्ये महाराजांचे उपदेश फार थोड्या शब्दात आहेत, कारण त्यांचे मौनच उपदेश होता. दासगणू महाराज म्हणतात, मौन बोले जे तेची गुरु जाणावे. आजच्या गोंगाटाच्या जगात हा संदेश फार महत्त्वाचा आहे. शेगाव साधं गाव ते शक्तिपीठ. महाराज शेगावमध्ये स्थिर झाले आणि ते गाव बदलले. दारिद्र्य कमी झालं, भांडणं मिटली, श्रद्धा वाढली. हे सगळं गजानन विजय अध्याय चौदा ते अठरामध्ये सविस्तर आहे. मित्रांनो, आज आपण महाराजांना फोटो मूर्तीपुरतं मर्यादित केलं आहे का, की त्यांच्या शिकवणीत खरंच उतरतोय, हा प्रश्न स्वतःला विचारा. पण अजूनही काही प्रश्न राहतात. आठ फेब्रुवारी प्रकट दिनी नेमकं काय करावं? कोणती वेळ सर्वात फलदायी? कोणती चूक केल्याने कृपा अडते? आजच्या काळात गजानन महाराज आपल्याला नेमकं काय सांगतात, हे सगळं यापुढील भागात ऐका. श्री गजानन महाराज शेगाव प्रकट दिन आठ फेब्रुवारी. विधी, वेळ, काय करावे, काय टाळावे आणि आजचा जिवंत संदेश. मित्रांनो, जन्मदिन नव्हे, प्रकट दिन. दासगणू महाराज स्पष्ट करतात की गजानन महाराज अवधूत होते, त्यांचा देह जन्म मृत्यूच्या चौकटीत बसत नाही. जन्म नसे तयासी प्रकटला कृपेशी. गजानन विजय भावार्थ. म्हणूनच आठ फेब्रुवारी हा दिवस कृपा प्रकट होण्याचा दिवस आहे. अचूक वेळ आठ फेब्रुवारी ब्रह्ममुहूर्त सकाळी साडेचार ते सहा. मुख्य पूजा स्मरण सकाळी साडेपाच ते साडेसात. सायंकाळी दीपदान सात ते साडेआठ.
गजानन विजयमध्ये वारंवार पहाटेच्या स्मरणावर भर आहे, कारण त्यावेळी मन निर्मळ असतं. घर बसल्या प्रगट तीन विधी. सकाळची तयारी. उठताच शुद्ध स्नान, स्वच्छ कपडे, पांढरे किंवा पिवळे शक्य असल्यास. घरात शांतता. पूजास्थान श्री गजानन महाराजांची प्रतिमा किंवा फोटो, दिवा, तूप असल्यास उत्तम, फुलं, अक्षदा. दीप प्रज्वलन. दीप लावताना मनात म्हणा, हे अवधूता, माझ्या अज्ञानाचा अंधार दूर कर. मंत्र व पाठ. गजानन विजय संदर्भ. मुख्य नामस्मरण ओम श्री गजानन महाराजाय नमः एकशे आठ वेळा. रुद्राक्ष किंवा तुळशी माळ. गजानन विजय वाचन अध्याय एक किंवा दहा, वेळ कमी असल्यास. न जमल्यास किमान अकरा ओव्या श्रद्धेने. दासगणू महाराज म्हणतात, श्रद्धेने वाचिता कृपा धावून येई. दुपारची साधना. गरजूला अन्न धान्य दान. शक्य नसेल तर एका व्यक्तीस प्रेमाने जेवू घालणे. महाराजांना दाखवापेक्षा करुणा प्रिय. सायंकाळी विशेष उपाय दीपदान विधी. घराबाहेर किंवा खिडकीजवळ एक दिवा, एक अगरबत्ती. मौनात दोन मिनिटे बसून बोला, महाराज, जे योग्य असेल ते द्या, जे अयोग्य असेल ते दूर करा. हे वाक्य गजानन विजयच्या तत्वज्ञानाशी पूर्ण जुळतं. काय टाळावे? अहंकार, दिखाऊ पोस्ट किंवा रील्स, राग, अपमान, माझं काम झालं नाही अशी तक्रार. दासगणू महाराज चेतावणी देतात, संशय ठेवी ज्याच्या मनी, कृपा थांबे त्याजवळ. आजच्या काळी महाराजांचा संदेश. आजचा माणूस ताणात आहे, स्पर्धेत आहे, अस्थिर आहे. गजानन महाराज सांगतात, बाहेर शोधू नको, आत पहा. मौन, सहनशीलता, करुणा आणि श्रद्धा हेच आजचं औषध आहे.
मित्रांनो, कधी एकटे वाटलात का? लक्षात ठेवा, शेगावात बसलेले महाराज आजही ऐकतात. फक्त आवाज नाही, भाव पोहोचायला हवा. कॉमेंटमध्ये लिहा, श्री गजानन महाराज कृपा करा. आठ फेब्रुवारीला हा व्हिडिओ किमान एका व्यक्तीस शेअर करा. हीच खरी भक्ती. भक्ती सुगंध सबस्क्राईब ठेवा, कारण श्रद्धा पसरवणं हेच महाराजांचं कार्य आहे. श्री गजानन महाराज की जय.